आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कृष्णा नदीच्या या ठिकाणी पाणी पातळीमध्ये दुपारपर्यंत वाढ होत होती, मात्र आता ते पाणी या ठिकाणी स्थिर आहे. आपल्यावर बोलण्यासाठी रॉयल कृष्णा बोट क्लबचे या ठिकाणी दत्ता पाटील आहेत. त्याच्या आधी आपण या ठिकाणी बघू शकत असाल, हे रेस्क्यू टीमचे सगळे सदस्य आहेत, जे महापूर किंवा पूर परिस्थितीमध्ये जेव्हा बचाव कार्यासाठी जी काय लोकांना मदत लागते, मदत कार्य लागतं, तर ते या ठिकाणी हेच लोक लोकांना रो रेस्क्यू करतात. या पूर्ण परिसराची पूर्ण पाहणी आणि पूर्ण जी काय माहिती आहे ती त्यांना आहे, त्यामुळे ते या ठिकाणी एन डी आर एफ असेल किंवा मिलिटरीला ते मदत करत असतात. दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये ह्याच रॉयल कृष्णा बोट क्लबच्या या ठिकाणी जवानांनी हजारो लोकांचे प्राण वाचवले होते. आपल्याला बोलण्यासाठी दत्ता पाटील आहेत. दादा, काय सांगाल, आत्ता पाण्याची पातळी किती आहे?
सध्या पाण्याची पातळी चाळीस पॉईंट पाच आहे आणि सध्या पूर परिस्थिती आता गांभीर्य तसं नाही आहे, तरी कोणत्याही आपल्या सांगलीच्या सर्व जनतेला जे पूरपट्ट्यामध्ये राहतात त्यांनाही मी आश्वासित करतो की आपण पॅनिक न होता प्रशासनाचे नियम पाळून आपण हे स्थलांतर व्हावं आणि पाणी येण्याची वाट पाहू नका. तुम्हाला जर हे वाटत असेल पा आपण प एक फूट पाणी वाटत आपल्या घरात येत असेल तर कृपया आपण ते प्रशासनाचं नियम फॉलो करा आणि काही अडचण आली अहोरात्र तुम्हाला रात्रीचा काही प्रॉब्लेम आला, पाण्याचं हे पातळी वाढली तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला सदैव तुमच्यासाठी आम्ही तत्पर आहोत. यामध्ये आता सध्या आमच्या सर्व बोट क्लबमध्ये माननीय आपले सांगलीचे विद्यमान नगरसेवक आज अजिंक्यभाई आहेत, शरद देशमुख आहेत, तसेच आमच्या क्लबचे मेंबर माझे साथी आपले भरत बर्गे आहेत, अमोल बोळाज आहेत, तसंच अमोल या खोत आहे, अर्जुन पाटील आहेत, विनोद नलवडे, ही सर्व आमची टीम आहे. ते आज दुपारी मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट यामध्ये पण जाऊन आली आणि तसंच सांगलीवाडीच्या ज्या ज्या पर परिसर होतं, कदमवाडी आहे आणि ज्या आपल्या शेतकऱ्यांच्या मोटरी ज्या बुडल्या होत्या त्याही काढण्यासाठी आमची मुलं सदैव तत्पर आहेत आणि काम चालू आहे.
दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये पण तुम्ही काम केला होता. आता रॉयल कृष्णा बोट क्लबचे किती जवान सज्ज आहेत या ठिकाणी मदत किंवा बचाव कार्यासाठी?
रॉयल कृष्णा बोट क्लब आणि जे आपले हितचिंतक आहेत असे आपले चाळीस ते पन्नास मुलं तयार आहेत. तसेच आपले ज्या पारंपरिक होड्याच्या स्पर्धेची जी मुलं आहेत तेही आता सध्या सराव करत आहेत. त्यामुळं पूर्ण पाण्याची आणि आम्हाला इंतुभूत माहिती असल्याने आपण आर्मी असून दे अथवा आपले प एन डी आर एफ असून दे किंवा प्रशासन असून दे, त्यांच्यासोबत आम्ही काम खांद्याला खांदा लावून काम करू आणि आपल्या सांगलीकर जनतेसाठी आम्ही सदैव तयार आहोत.
आपण या ठिकाणी पाहतोय की रॉयल कृष्णा बोट क्लबचं जे अ, जवान आहेत ते आता पूर्णपणे सज्ज आहेत. कोणतीही आपत्ती आली तरी अ, ते प्रशासनाला नेहमी सहकार्य करत असतात. एन डी आर एफची टीम या ठिकाणी गेल्या दीड महिन्यापासून या ठिकाणी थांबून आहे आणि काल रात्रीच अ, नव्वद जवानांची मिलिटरीची एक टीम या ठिकाणी सांगलीमध्ये या ठिकाणी दाखल झाली आहे. त्यांनी सराव या या ठिकाणी केला आहे आणि आता एन डी आर एफ किंवा मिलिटरीच्या जवानांना जे भौ भौगो भौगोलिकदृष्ट्या जी अ, दिशा दाखवायचं किंवा इथली भौगोलिक माहिती असणारे हे अ, सगळे रॉयल कृष्णा बोट क्लबचे जवान आहेत ते आता पूर्णपणे सज्ज आहेत आणि कोणतीही आपत्ती आली तरी रॉयल कृष्णा बोट क्लबचे जे जवान आहेत ते आता बचाव कार्यासाठी अ, रस्त्यावर उतरणार आहेत. कालच त्यांनी आणि आज अ, सोनवंशी प्लॉटमधल्या काही अ, घरांमधलं साहित्य बाहेर काढ काढण्याचं या ठिकाणी काम केलं आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.